तर शनिवारी पश्चिम रेल्वेवरती विशेष जम्बो मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. 25 आणि 26 जानेवारीला जम्बो मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. मेगा ब्लॉक दरम्यान पश्चिम रेल्वेवरील जवळपास 330 पेक्षा जास्त लोकल सेवा रद्द करण्यात आलेल्या आहे. स्लो लोकल केवळ अंधेरीपर्यंतच असणार आहेत, तर लांब पल्ल्याच्याही काही गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. पश्चिम रेल्वेने 24, 25 आणि 26 जानेवारीला जम्बो मेगा ब्लॉक घोषित केलाय. मेगा ब्लॉक दरम्यान पश्चिम रेल्वेवरील जवळपास 330 पेक्षा जास्त लोकल सेवा रद्द करण्यात आलेल्या आहेत. पश्चिम रेल्वेवरील प्रवाशांचे यामुळे हाल होणार आहेत. जवळपास 330 पेक्षा जास्त लोकल रद्द करण्यात आलेले आहेत. सलग 3 दिवस हा जम्बो मेगा ब्लॉक घेण्यात येतो आहे. रविवार असल्यामुळे, त्यातच 26 जानेवारी अर्थात प्रजासत्ताक दिन असल्यामुळे काही जण बाहेरही जात असतात, त्यामुळे प्रवाशांचे अर्थातच हाल होणार आहेत. तर या संदर्भातली अधिकची माहिती घेऊयात. 24, 25 आणि 26 असे 3 दिवस पश्चिम रेल्वेवरती मेगा ब्लॉक आहे. 300 पेक्षा जास्त लोकल रद्द करण्यात आल्यात. माहीम वांद्रे स्थानकादरम्यान पुलाच्या पुनर्बांधणीसाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. 25 आणि 26 जानेवारीला रात्री 11 ते रविवारी सकाळी 8:30 वाजेपर्यंत हा ब्लॉक असणार आहे. अप आणि डाऊन स्लो आणि डाऊन फास्ट मार्गावरती ब्लॉक घेण्यात येतोय. जलद मार्गावर शनिवारी रात्री 11 वाजता रविवारी सकाळी 7:30 पर्यंत हा ब्लॉक असणार आहे. लांब पल्ल्याच्या अनेक एक्सप्रेस गाड्याही रद्द करण्यात आलेल्या आहेत.